बाळापूर तालुक्यातील सोनाळा, अंदुरा, बोरगाव, वैराळे गावांना तालुक्याशी जोडणाऱ्या मोर्णा नदीवरील पुलाची उंची वाढवण्याची गावकऱ्यांनी मागणी केली आहे. ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत प्रशासनाला निवेदन सादर केलं. मोर्णा नदीवरील पूल हा अपुरा आणि कमी उंचीचा आहे. दरवर्षी पावसाळ्यात पूर आला की ग्रामस्थांसह शेतकरी, रुग्ण, विद्यार्थ्यांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. गेल्या अनेक वर्षांपासून या प्रश्नावर अर्ज, निवेदन, आंदोलन, उपोषण, मतदानावर बहिष्कार असे सर्व उपाय ग्रामस्थांनी केले. प्रशासनाकडून आणि लोकप्रतिनिधींकडून वारंवार आश्वासनं मिळाली, मात्र आजतागायत पुलाच्या बाबतीत समाधानकारक कारवाई करण्यात आलेली नाही, असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. यावेळी आझाद फाउंडेशनचे गोपाल पोहरे, योगेश ढोरे, देवानंद साबळे, अनिल वैराळे, विष्णू भाऊराव, विष्णू अरबट, नंदकिशोर गावंडे, नरेंद्र अरबट, शारदा उगळे, राधा आमझरे, जया कुरवाडे, प्रीती अरबट, माधुरी अरबट, रत्नप्रभा उगले, पूनम उगले, पुष्पा कुरवाडे, वर्षा अरबट, श्रीकृष्ण माळी पाटील, बाबाराव पाटील पोहरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
आमची मोर्णा नदीच्या पुलावरील उंची वाढवण्यासाठी आम्ही हे आव्हान मांडत आहोत. तरी सरकारने आमच्या याच्यावर विचार करावा व पुलाची उंची वाढवून आमच्या गावाची जराशी हे करावी. आमच्या गावाचा प्रश्न हा आहे की मुलं, शाळेकरी जी मुलं आहेत त्यांचं खूप नुकसान होत आहे. त्यांना 4 महिने म्हणजे पुलावरून आमचा संपर्कच तुटतो गावाचा. आजारी महिला, आजारी पुरुष हे गावातच त्यांचा उपचार होऊ शकत नाही, त्यामुळे बरेच जण दगावतात. म्हणून सर आमच्या या आव्हानावर काहीतरी विचार करून आमच्या पुलाची उंची वाढवावी एवढीच माझी विनंती आहे.
आम्हाला जाण्यायेण्याचा सतत त्रास असतो 4-5 महिने पावसाळ्याच्या दिवसात. त्यामुळे आमच्या मुलांचे शिक्षण, आजारपण ह्या समस्या आम्हाला जाणवत आहेत. त्यासाठी आम्ही अनेकदा निवेदनं दिले. काही प्रशासनातील जबाबदार व्यक्तीकडे मागणीसुद्धा केली की आमची पुलाची उंची वाढवून द्या.